मित्र हो, परवा विधानसभेचे निकाल लागले आणि निकाल ऐकून प्रत्येकाला असं वाटलं की हे निकाल आपल्या महाराष्ट्रातले नाहीच आहे, हे निकाल म्हणजे एखाद्या परग्रहावरील निकाल आहे की काय, अशी सर्वांना शंका आली आणि एक प्रकारचा भूकंप झाल्यासारखा सर्वांना वाटला. कारण हे निकाल ऐकून सर्वांना धक्का बसणं हे साहजिकच होतं, कारण असे निकाल लागतील असं कोणाच्याच ध्यानीमनी नव्हतं. कारण जमिनीवरले निकाल हे वेगळे होते आणि प्रत्यक्ष निकाल जेव्हा आले तेव्हा मात्र सर्वांना धक्काच बसला. पण या अनुषंगाने मला महाभारताची आठवण झाली, कारण असं वाटलंय की महाभारत घडत आहे आणि आता लोकशाही वनवासामध्ये निघून गेली आहे. खरोखरच मित्रांनो, लोकशाही आज वनवासात निघून गेली आहे. कारण या निवडणुकीमध्ये जो साम दाम दंड भेद म्हणजे जे काही वापरल्या जाईल, काहीही वापरा पण निवडून या, असा जो फंडा वापरला गेला हे पाहून साहजिकच दुःख होणं साहजिकच आहे. कारण यंदा जेवढे पैसे चेकपोस्ट नाक्यावर सापडले तेवढे आजपर्यंत कुठल्याच निवडणुकीमध्ये सापडले नव्हते. एवढे पैसे यंदा प्रत्येक चेकपोस्टवर सापडले. यावरूनच लक्षात घ्यावं की खरोखर ही जी निवडणूक ही लोकशाहीला धरून झाली का? ही निवडणूक म्हणजे खरोखरच काहीही करा निवडून या हा फॉर्म्युला वापरून झाली आणि झालंही तसंच. या निवडणुकीमधील माणसाला विकत घेता येतं हे सिद्ध झालं. पाच वर्ष काहीही करा आणि वेळेवर काही एवढी योजना जाहीर करा आणि मतदार जसा बैल बाजारात विक्रीला ठेवलेला आहे त्याची किंमत लावा आणि त्याला विकत घ्या आणि निवडून या, असाच फंडा मित्रांनो या निवडणुकीमध्ये दिसून आला. म्हणूनच खरी लोकशाही निवडणुकीत नाही, ती वनवासात निघून गेली. आज चालू आहे फक्त ती हुकुमशाही. आणि यामध्ये निवडून येणाराच पक्ष नाही, विरोधी पक्षसुद्धा तेवढाच कारणीभूत आहे. यांच्या अगोदर त्यांनीच आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, म लाडकी बहीणला तीन हजार रुपये महिना देऊ असं जाहीर केलं आणि मग नंतर भाजपनं तो फॉर्म्युला वापरला आणि सक्सेस झाले. म्हणून भाजपचं पहिल्या प्रथम अभिनंदन. कारण मित्रांनो, म्हणतात की युद्धात आणि राजकारणात सर्व काही क्षम्य असतं. जो जिक जिता वही सिकंदर असतो. आणि आज भाजपा खरोखरच सिकंदरा सिकंदर आहे, म्हणून भाजपाचं अभिनंदन आहे. कारण जीत आज त्यांच्या हातामध्ये आहे आणि ते सिकंदर आहे, म्हणूनच भाजपलाच नाव ठेवायचं असं काही नाही. काँग्रेसवालेसुद्धा काही धुतले तांदूळ नाही, दोन्हीही सारखेच आहेत. पण फक्त दुःख एकाच गोष्टीचं आहे की या निवडणुकीत लोकशाही मात्र कुठून कुठंच दिसून आली नाही. सर्व हुकुमशाहीचा संचार होता. लोकशाही बिचारी डोळे पुसत कधीची त्या निवडणुकीमधून हद्दपार दिसून आली. आणि मित्रांनो, एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की इथून पुढच्या ज्या निवडणुका आहेत त्या तत्वनिष्ठा, देशप्रेम यावर होणार नाही. फक्त पैसा लावा आणि पैसा कमवा. निवडणुकीच्या अगोदर पंधरा दिवस माणसासाठी पैशाची बोली लावा, माणसं विकत भेटतात आणि त्यांचं मतदान करून घ्या आणि पाच वर्ष काहीही करा. आणि यंदाचा निकाल तर असा आहे की यंदा विरोधी पक्षनेताच उरला नाही. आणि तुम्हाला माहीत असेल की मित्रांनो, ज्या घरामध्ये कारभाऱ्याला विचारणारं कोणी नसेल तर त्या घराची काय अवस्था होते हे सांगणे नको, तेवढे सुज्ञान तुम्ही आहात. आज विरोधी पक्ष नेताच नाही, एवढी विसंगतीची ही निवडणूक झाली. म्हणून आम्ही कुठं चाललो आहोत हे भान ठेवणं प्रत्येकानं गरजेचं आहे. आज तुम्ही आम्ही हसत आहोत, छोट्या आमिषाला बळी पडलो आहोत, लाडकी बहीण वगैरे एवढी योजनांच्या. पण अशी वृत्ती जर बळावली तर आम्ही विकाऊ झालो आहोत. आम्ही एक दिवस देश विक्रीला काढणार. आज आम्ही हसत आहोत, पण उद्या दुःख असेल, कारण हेच बघा ना, तीन महिन्यापूर्वी जे हसत होते ते आज रडत आहे, कारण ते काही दिवस सुखात होते, आज जात्यात आले आहे. आणि यांचंही काय सांगता, पुढं निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, यांचंसुद्धा असं होऊ शकतं. कारण असंच लोकशाहीचं हनन झालं तर एक दिवस क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, जनक्षोभ उसळल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा एक दिवस सत्ता ही लोकांच्याच हाती जाईल. म्हणून मित्र हो, विचार करा. अगोदर भाजपचं परत अभिनंदन. फक्त परमेश्वर त्यांना सुबुद्धी देवो आणि ते चांगलं राज्य करो. फक्त लोकशाही ही जिवंत राहिली पाहिजे, कारण हुकुमशाही जास्त दिवस चालत नसते, हा इतिहासच सांगून गेला आहे. म्हणून मित्रांनो, यावरच हा एक छोटेखानी व्हिडिओ टाकलेला आहे. राजकारणावर हा व्हिडिओ आहे आणि सर्वांना विचार करायला लावणारा व्हिडिओ आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि काही असल्यास कमेंट करा आणि तुमच्या कानोजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.